उद्या पंतप्रधान मोदी आणि राज ठाकरे एकाच मंचावर, शिवाजी पार्कात महायुतीची सभा. मुंबईत रोड शो करणं शहाणपणाची गोष्ट नाही, मोदींच्या रोड शोवर पवारांचा टोला. मोसमी पाऊस एकतीस मे रोजी केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज, मोसमी वाऱ्याच्या वाटचालीसाठी पोषक स्थिती. मुंबईकर गरमीनं होरपळले, कुलाब्यात मे महिन्यातल्या दशकभरातल्या सर्वाधिक तापमानाची नोंद, सांताक्रूझही सदतीस अंश सेल्सिअसच्या वर. जालन्यात दुष्काळाची तीव्रता वाढली, जिल्ह्यात चाऱ्याबरोबरच भीषण पाणी टंचाई, हंडाभर पाण्यासाठी महिलांची पायपीट, तर जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न गंभीर. जळगाव जिल्ह्यात पुढचे चार दिवस उष्णतेची लाट, हतनूर धरणात चाळीस टक्के तर गिरणामध्ये एकवीस टक्के पाणीसाठा शिल्लक. सोलापूरकरांना उजनीच्या पाण्याची प्रतीक्षा, पाच दिवसामध्ये पाणी पोहोचण्याची शक्यता, चंद्रभागा पाण्यानं भरली. स्लोवाकियाच्या पंतप्रधानावर एकानं गोळ्या झाडल्या, रॉबर्ट फिको यांची प्रकृती गंभीर, गोळ्या झाडणारा एकाहत्तर वर्षांचा असल्याची माहिती. झारखंडचे मंत्री आलमगीर आलम यांना ईडीकडून अटक, सदतीस कोटींची कॅश सापडल्याचं प्रकरण भोवलं, तपासात सहकार्य करत नसल्याचा ईडीचा दावा. फ्रान्सच्या न्यू कॅलेडोनियामध्ये आणीबाणीची घोषणा, नव्या निवडणुका सुधारणांविरोधामध्ये हिंसक आंदोलन आणि जाळपोळ.